जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द येथे संविधान दिन साजरा. बोरीपासून जवळच असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा निवळी खुर्द येथे नुकताच सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री डी जी चौधरी यांनी विद्यार्थ्यांना भारताचा राष्ट्रीय ग्रंथ भारताचे संविधान याबद्दल सविस्तर व विशेष मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेत विद्यार्थ्यांच्या रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच या स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. सूत्रसंचालन शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री संतोष बारबिंडे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपेश शेवाळे, रुपाली खैरे, सोनाली पटवे, ज्योत्सना बोनलेवाड व बंडू नाना यांनी सहकार्य केले. शेवटी आभार प्रदर्शन रुपेश शेवाळे यांनी केले व कार्यक्रमाची सांगता झाली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.